अंबाजोगाई योगेश्वरी देवीचे निवासस्थान आणि सांस्कृतिक केंद्र. अंबाजोगाई हे मराठवाड्यातील एक अत्यंत महत्त्वाचे आणि ऐतिहासिक शहर आहे. हे शहर बीड जिल्ह्यात असून परळी वैजनाथपासून केवळ 35 किलोमीटर अंतरावर आहे. अंबेजोगाईची ओळख मुख्यतः येथील प्रसिद्ध योगेश्वरी देवीच्या प्राचीन आणि भव्य मंदिरामुळे आहे. या मंदिराने केवळ धार्मिकच नव्हे तर सांस्कृतिक आणि ऐतिहासिकदृष्ट्याही या शहराला एक वेगळे महत्त्व प्राप्त करून दिले आहे. योगेश्वरी देवी मंदिर हेमाडपंथी स्थापत्यशैलीचा उत्कृष्ट नमुना. अंबेजोगाईच्या मध्यवर्ती भागात वसवशायुष्य योगेश्वरी देवीचे मंदिर हे हेमाडपंथी स्थापत्यशैलीचा एक उत्कृष्ट नमुना आहे. या मंदिराचे बांधकाम प्राचीन असून ते उत्तराभिमुख आहे. मंदिराला चारही दिशांना भव्य महाद्वारे आहेत, जे मंदिराच्या सौंदर्यात भर घालतात. मंदिराच्या बांधकामातील दगडी खांब आणि तुळयांवरील अप्रतिम आणि बारीक नक्षीकाम पाहून मन थक्क होऊन जाते. ही कलाकुसर त्या काळातील कारागिरांची कुशलता दर्शवते. उत्तर महाद्वाराच्या बाहेर पडताच भाविकांना सर्वेश्वर तीर्थाचे दर्शन होते. मंदिराच्या परिसरात अनेक सत्पुरुषांच्या समाध्या आहेत, ज्यामुळे या ठिकाणाला एक आध्यात्मिक आणि शांत वातावरण लाभले आहे. पश्चिम दरवाजाजवळही अनेक लहान मोठी देवदेवतांची मंदिरे आहेत. योगेश्वरी देवी मंदिरात नवरात्रीच्या काळात मोठा उत्सव असतो, ज्यात भाविकांची प्रचंड गर्दी होते. या उत्सवात विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. याशिवाय मार्गशीर्ष महिन्यातही येथे विशेष उत्सव साजरा केला जातो. मुकुंदराजांची समाधी आणि अश्वदरी. अंबाजोगाई शहरापासून सुमारे 2 ते 3 किलोमीटर अंतरावर बालाघाटाच्या डोंगरात मराठीतील आद्यकवी मुकुंदराजांची समाधी आहे. हा संपूर्ण परिसर अत्यंत शांत आणि रमणीय आहे. निसर्गरम्य वातावरणात असलेली ही समाधी अनेक साहित्यप्रेमी आणि पर्यटकांना आकर्षित करते. याच परिसरात डोंगराच्या कड्यावरून जयंती नदी खाली दरीत कोसळते. या दरीला अश्वदरी असे म्हटले जाते. निसर्गाच्या विलोभनीय दृश्यांपैकी हे एक आहे. संतकवी दासोपंतांचे निवासस्थान आणि दत्त जयंती उत्सव. संतकवी दासोपंत यांनी अंबाजोगाई येथे वास्तव्य करून विपुल प्रमाणात साहित्यरचना केली. त्यांचे निवासस्थान असलेले एकमुखी दत्तात्रेयाचे मंदिर आजही येथे अस्तित्वात आहे आणि ते एक पवित्र स्थान मानले जाते. मार्गशीर्ष महिन्यात या मंदिरात दत्त जयंतीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. आध्यात्मिक आणि ऐतिहासिक महत्त्व. अंबेजोगाईच्या आसपास अमलेश्वर आणि सकलेश्वर यांसारखी प्राचीन मंदिरे जांभूळवेट परिसरात आहेत. या व्यतिरिक्त या भागात अनेक सिद्ध पुरुषांची साधनास्थाने देखील आहेत, ज्यामुळे या परिसराला एक विशेष आध्यात्मिक महत्त्व प्राप्त झाले आहे. योगेश्वरी देवी पौराणिक कथा. योगेश्वरी देवीच्या उत्पत्तीबाबत एक पौराणिक कथा प्रसिद्ध आहे. त्यानुसार प्राचीन काळात दंतासूर नावाच्या एका शक्तिशाली राक्षसाने पृथ्वीवर मोठा उन्माद माजवला होता. त्याच्या अत्याचारांना कंटाळून देवांनी आणि ऋषीमुनींनी देवी आदिशक्तीला प्रार्थना केली. त्यांच्या प्रार्थनेला मान देऊन देवीने योगेश्वरीचे रूप धारण केले आणि त्या भयंकर राक्षसाचा वध केला. दंतासुराचा वध केल्यानंतर देवी एका आंब्याच्या झाडाखाली विश्रांतीसाठी थांबली. त्यामुळे या ठिकाणाला अंबाजोगाई असे नाव मिळाले, जे कालांतराने अंबेजोगाई म्हणून ओळखले जाऊ लागले. योगेश्वरी देवी ही केवळ एक स्थानिक देवता नसून महाराष्ट्रातील अनेक कुटुंबांची कुलस्वामिनी आहे. त्यामुळे या मंदिराला आणि देवीला विशेष महत्त्व आहे. देवीच्या दर्शनासाठी वर्षभर भाविकांची रीघ लागलेली असते.
अंबाजोगाई हे केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर ते एक ऐतिहासिक आणि सांस्कृतिक केंद्र आहे. प्राचीन मंदिरांची शिल्पकला, निसर्गरम्य परिसर आणि संत महात्म्यांची उपस्थिती यामुळे या शहराला एक वेगळी ओळख मिळाली आहे. मराठवाड्याच्या इतिहासात आणि संस्कृतीत अंबेजोगाईचे स्थान नेहमीच महत्त्वपूर्ण राहिले आहे. ही कथा आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.